आपण आलो आहोत शिवडी मतदारसंघात. जाणून घेऊयात लोकांचा निर्धार लोकनिर्धार न्यूजच्या ग्राउंड रिपोर्ट मध्ये. कोणाचा आवाज भारी आहे इकडे?
मॅडम, ऍक्च्युली हा जो एरिया आहे ना, तो गिरणगावचा लोकांचा एरिया. इथे पहिल्यापासून बाळासाहेबांची जी शिवसेना आहे ती शिवसेना इथे येते आणि मुंबईमध्ये शिवसेना ही पाहिजे आहे. कारण जर शिवसेना नसेल ना तर सर्वसामान्य लोकांचं जे जीवन आहे ना ते जगणं खूप म्हणजे बेताचं होऊन जाणार. आणि सेकंड थिंग काय आहे, आपल्या इथे अजय चौधरी साहेबांनी दोन वेळा आमदारकीची टर्म पार केलेली आहे. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की जो जनतेचा विश्वास आहे, त्यांची काम आहे त्या विभागामध्ये, त्यांचा जो तिकडचा विभाग आहे त्या विभागाच्या प्रत्येक टर्ममध्ये त्यांची काम आहेत चांगली चांगली. तर त्या कामाच्या जोरावर आणि इकडची जी लोक आहेत त्यांच्यावरती असलेला विश्वास, हा विश्वास दाखवून ते लोक त्या लोकांना प्रत्येक वेळी म्हणजे बोलतात ना मतदान, जो बाबासाहेबांनी त्याला संविधानिक आधार दिलेला आहे त्या आधाराच्या थ्रू ते लोक मतदानाच्या पेटीत गुप्त मतदान करून अजय चौधरी साहेबांना प्रत्येक वेळी निवडून देतात. आणि इथे कसं आहे, इथे गोरगरीब जनता आणि ते लोक कसे जसे कुठलंही त्यांचं काय काम असेल तर ते डायरेक्ट शाखेमध्ये असतात. महिला संघटक आहेत, महिला शाखा अधिकारी आहेत, आपल्या शाखेचे शाखा प्रमुख असतात, त्यांचे जे कन्सल्ट करून त्यांचे जे काय व्हॉटएव्हर प्रॉब्लेम असेल ते शाखेच्या मार्फत सॉल्व्ह केले जातात. म्हणजे जर एखादा माणूस, सर्वसामान्य माणूस जर कुठल्या प्रॉब्लेम मध्ये असेल तर इथे पहिली फक्त शिवसेना येते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की शिवसेना येते आणि काँग्रेस कोविडच्या काळामध्ये जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जे काम केलं होतं हे त्याची जगाने नोंद घेतलेली आहे, त्यांचा रेकॉर्ड झालेलाच आहे. आणि सेकंड थिंग, अजय चौधरी इथे येणार आणि तिसऱ्या टर्ममध्ये हॅट्रिक मारणार इथे निश्चितच आहे.
मला सांगा, जसं तुम्ही म्हणालात की ते निवडून येतील, तर ते निवडून आले तर पहिलं त्यांनी कोणतं काम केलं पाहिजे?
आता बघा मॅडम, कसं आहे माहिती आहे का, अजय चौधरी साहेब निवडून येणार हे तर 100% गॅरंटी, विश्वास आहे लोकांचा. पण आता कसं माहिती आहे का, आता इथे जे गिरणगावात बिल्डिंग्स आहेत, आता त्यांचं क्लस्टर डेव्हलपमेंट चाललेलं आहे, त्याच्यामध्ये पण त्यांचा अग्रगण्य असतात, पुढे असतात ते. आणि सेकंड थिंग, ते जेव्हा निवडून येतील तर त्यांनी आता जी कामं केली आहेत त्याच्यापेक्षा अधिक चांगली कामं जी इकडची जनता आहे ती त्यांच्याकडून करून घेतील आणि अशीच कामं करत राहणार, तो लोक त्यांना निवडून देणार.
निवडणुका चालू आहे, तर युवा पिढी म्हणून तुम्हाला काय वाटतं, इकडे कोण निवडून आलं पाहिजे?
आपल्या इकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे अजय चौधरी नक्की निवडून येतील अशी माझी आशा, खात्री दोन्ही आहे.
काय अपेक्षा कराल, अजून काय प्रॉब्लेम जे इकडे आहेत ते दूर झाले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आपल्या शिवडी विधानसभेमध्ये सर्वसामान्यांची संख्या भरपूर असल्या कारणाने आणि सर्वसामान्य जनतेचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, एक तर महत्वाचा मुद्दा म्हणजे एक रिडेव्हलपमेंट. रिडेव्हलपमेंटमध्ये अजय चौधरी साहेबांची जी पकड आहे, त्या पकडीच्या ती जी त्यांची पकड आहे तशी इथे कोणाचीच पकड नाही आहे. जो त्यांचा अभ्यास आहे, जो त्यांचा अनुभव आहे, त्याच्यानुसार अजय चौधरी हे खूप बेस्ट आहेत. आणि हा संपूर्ण शिवडी विभागातील सर्वसामान्य जनतेचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे रिडेव्हलपमेंट, त्यांच्यावर त्यांची पकड आहे. युवा पिढीनुसार युवा पिढीच्या स्वास्थ्य, नोकरी आणि क्रीडा या प्रत्येक ह्याच्या क्षेत्रामध्ये त्यांचं खूप बारीक लक्ष आहे, कारण त्यांचं ग्राउंड लेवल पासून ते वरच्या लेवलपर्यंत खूप चांगला होल्ड आहे आणि त्याच्यामुळे ते सर्वसामान्यांचे प्रॉब्लेम समजून घेतील आणि त्यानुसार ते त्या अनुषंगाने जे काही निर्णय घेतील ते सर्वसामान्यांच्या भल्याचे असतील. आणि त्याच्यानुसार इथे या शिवडी विधानसभेत अजय चौधरी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचे हे आमदार या टर्मला पण विजयी होऊन नक्की येतील.
महिला सुरक्षा याबद्दल त्यांनी काय उपाययोजना काढल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
महिला सुरक्षा याबाबत त्यांनी खूप जास्त उपाययोजना ऑलरेडी केलेल्या आहेत, कारण ते हा, कारण कसं आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या जो पक्ष आहे त्याच्या संपूर्ण विभागात खूप साऱ्या शाखा आहेत.
एक तुम्ही सांगू शकाल?
त्या शाखांमध्ये शाखा संघटक आहेत, विभाग प्रमुख आहेत, गटप्रमुख आहेत. या प्रत्येकाला ते दर आठवड्याला प्रत्येकाला भेटत असतात. त्यांना ते सांगत असतात की महिला संरक्षणाबाबत आपण खूप काही उचलल्या पाहिजे स्टेप्स वगैरे. त्याच्यानुसार त्यांना प्रत्येकाला त्यांनी सूचित केलेलं आहे की तुम्हाला कोणीही कधीही मध्यरात्री फोन करू दे, पोलीस व्यवस्था वगैरे सर्व आहे आपल्याकडे, सर्व सुरक्षा आहे, सर्व व्यवस्था आहे. पण त्यांनी प्रत्येक शाखेमध्ये जे शिवसैनिक आहेत किंवा जे शाखा अधिकारी वगैरे आहेत त्यांना प्रत्येकाला सूचित केलेलं आहे की महिला सुरक्षेबाबत प्रत्येकाने जागरूक राहिलं पाहिजे. कारण मी ज्या विभागात राहतो त्या विभागामध्ये त्यांनी येऊन सूचित केलेलं आहे, तेव्हा मी होतो तिथे समोर, तेव्हा मी अनुभवलं की त्यांनी प्रत्येक जे अधिकारी असतात त्यांना सांगितलं की तुम्ही जेव्हा पण तुम्हाला कोणत्याही महिलेचा किंवा कोणत्याही स्त्रीचा इथे कुठेही तुम्हाला फोन आला, एमर्जन्सी असेल तर तुम्ही तिथे पहिले हजर राहिले पाहिजे, जे पोलीस अधिकाऱ्यांना कधी कधी जमत नाही. अशा प्रकारे त्यांनी सूचित करून महिला सुरक्षेचा किंवा बाकी तुम्हाला जे काही प्रॉब्लेम्स वाटतात त्यांच्याकडे बारीक लक्ष आहे. प्लस त्यांचे खूप सारे इथे शिवसैनिक आहेत. इथे जवळजवळ ह्या विभागात, म्हणजे हा तर एक खूप छोटा विभाग आहे, या विभागात पण त्यांचे 500च्या वरती शिवसैनिक कार्यरत आहेत, जे दिवस रात्र त्यांना सपोर्ट करत असतात. प्लस या एरियाचा ते लोक व्यवस्थित काळजी घेत असतात आणि त्यांच्यावर एक आपला माणूस, आपल्या घरातला एखादा मोठा माणूस जसा असतो त्याचा प्रत्येक घराघरात त्यांच्यावर विश्वास ठेवला जातो. आता अजय चौधरी हा अजय असं व्यक्तिमत्व आहे की प्रत्येक घरात त्यांचा कोणा ना कोण्या व्यक्तीला लाभ झालेला आहे. कारण एक तुम्ही प्रत्येक कुठल्याही छोट्याच्या छोट्या, आता ही घरं तुम्ही बघाल तर ही 120 च्या स्क्वेअर फूटवाली घरं आहेत. त्या प्रत्येक घरामध्ये त्यांना कोणी ना कोणी कुठले ना कुठे ते उपयोगी पडलेले आहेत प्रत्येकासाठी. म्हणजे ते प्रत्येकासाठी आपल्या घरातल्या थोरल्या माणसाप्रमाणे आहेत. आपल्या या घरामध्ये कोणालाही कुठलाही प्रॉब्लेम झाला, आपण शाखेत जातो, शाखेतून त्यांना सरळ कळतो, ते येतात, त्यांची दखल घेतात. म्हणजे आपला एवढा तळागाळातून आणि ग्राउंड लेवलवरून दखल घेणारा माणूस आपल्याला पूर्ण महाराष्ट्रात भेटणार नाही. म्हणजे हा माझा अनुभव आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतंय ह्या 2024च्या 20 तारखेच्या इलेक्शनमध्ये हमखास आपल्या इकडून अजय चौधरीच येतील आणि अजय चौधरीच या टर्मचे आमदार असतील आणि आमची ती पसंती असेल.
शिवडी मतदारसंघात कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
सध्याचे आमचे जे आमदार आहेत अजयजी चौधरी, तेच इथे निवडून येतील, because त्यांची खूप इथे कामं आहेत आमच्या मतदारसंघात. त्यांनी खूप ते म्हणजे शाखे थ्रू ते सर्वांना म्हणजे पोचत आहेत त्यांच्यापर्यंत.
महिला सुरक्षा याबद्दल तुम्हाला काय वाटतं? काय अजून उपाययोजना काढल्या पाहिजे?
महिलांच्या सुरक्षतेसाठी महिला सबलीकरण झालं पाहिजे की महिलांनी जे म्हणजे सध्या काही प्रॉब्लेम त्यांना फेस करावे लागतात, बलात्कार किंवा काही, त्याविषयी त्यांना जाणकारी देऊन ते कसं लढलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल कराटे ह्यांचं प्रशिक्षण ते मुळात देऊ शकतात आणि त्यामुळे महिला सबलीकरण होऊन प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात.
लाडकी बहीण योजनेचा भरपूर महिलांना लाभ झाला आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
मला असं वाटत नाही लाभ झालाय. 1500 दिले आहेत, परंतु महागाई प्रचंड प्रमाणात वाढली आहे आणि तुम्ही जर तेलाचे भाव बघायला गेलात, गॅस सिलेंडर, म्हणजे 1500 दिलेत परंतु ते इथून वसूल करत आहेत, त्यामुळे महागाई वाढली आणि 1500 तर काही वेळेला बोलतात ना विरुद्ध हे झालेलं आहे इक्वेशन, मग ते वर्क नाही होत आहे.
कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
नाही, याच्यामध्ये कुठलं दुमतच नाहीये. आमच्या विभागाचे सध्याचे जे आमदार आहेत, जे गेल्या 2 टर्म मध्ये निवडून आलेले आहेत, माननीय श्री अजय साहेब चौधरी, ह्या वर्षी सुद्धा येऊन विजयाची हॅट्रिक नक्कीच करतील असं एक या विभागाचा एक जबाबदार नागरिक आणि एक शिवसैनिक म्हणून मला पूर्ण 100% खात्री आहे की या वर्षी सुद्धा इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्याच मशालीने या विभागामध्ये पूर्णतः उजेड होईल नक्कीच.
निवडून आले तर तुम्ही काय बदल पाहायला तुम्हाला आवडेल इकडे?
निवडून नक्कीच काही बदल आम्ही पाहू म्हणजे आमची एक्सपेक्टेड आहे त्यांच्याकडून काही बदल, पण ऑलरेडी त्यांनी या गेल्या 2 टर्म मध्ये या विभागासाठी एवढं काम केलेलं आहे, तर जे काही चेंजेस असतील ते एकदम मायन्युटली असतील. आणि एक मला एक तुम्ही आवर्जून तुम्हाला सांगतो की ते असे आमदार आहेत की त्यांनी प्रथमतः ह्या जो म्हाडाचा जो ही ज्या इमारती आहेत त्याच्या पुनर्विकासाचा प्रश्न तेच असे आमदार आहेत की त्यांनी हा विधानसभेमध्ये मांडला आणि तो सक्सेसरित्या त्यांनी तो लोकांसमोर आणलेला आहे. आणि त्यांनी कन्व्हिन्स केलं त्यावेळेची जी सरकार होती त्यांना की ह्या लोकांना खूप त्रास होत आहे आणि पुनर्विकास हा विभागाचा पुनर्विकास म्हाडाच्या इमारतीचा हा त्यांचा अजेंडा खूप मला म्हणजे खूप एक्सपायर म्हणजे इन्स्पायर करतो त्यांचा अजेंडा आणि नक्कीच त्या अजेंडाप्रमाणे ते काम करतील अशी मला पूर्ण खात्री आहे.
शिवडी मतदारसंघात कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
शिवडी मतदारसंघात आमचे विद्यमान आमदार अजय चौधरी हे परत एकदा हायट्रिक मारतील ही आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. आता 2 टर्म त्यांनी स्वतः आमदारकी म्हणून जी कामं केलेली आहे त्या कामाची पोचपावती त्यांना पुनश्च भेटेल ही आम्हाला खात्री आहे आणि पुन्हा ते तिसऱ्या टर्म मधून निवडून येऊन हॅट्रिक घेतील आणि आमदार होतील ही आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
निवडून आले तर काय बदल अजून तुम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा कराल?
बदल बोलायचं झालं तर त्यांच्या कामामध्ये काही तुटवडा नाही, पण तरी सुद्धा ही आमची डिलाईल रोड म्हणजे एक प्रकारे कबड्डीची पंढरी म्हणून मानली जाते आणि ओळखली जाते. तर त्या कबड्डीच्या खेळाडूंसाठी इथे एक स्टेडियम म्हणजे एक प्रकारे जसं क्रिकेटचे टर्फ असतात तसं कबड्डीसाठी एक स्टेडियम म्हणून खेळाडूंसाठी करण्यात यावे एवढीच मागणी आहे. आणि इथले जे आपले रस्त्याचं असू दे, इतर कुठल्याही समस्या असू दे, ते अजय चौधरी यांच्याकडून होतातच, पण परत होतील ही पण अपेक्षा.
कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं
अजय विनायक चौधरी.
आणि का?
काम म्हणजे त्यांचं काम आहे ते या एरियामध्ये. ते कधीही त्यांना बोलवलं ते काम ताबडतोब कुठलं आपलं आजचं काम सोडून ते इथे येऊन जे काय आपल्याला असेल ते काम पूर्ण करतात. आणि आज ते आमच्यासाठी जे काय करायचं काम ते करतात. कोविडच्या काळाला केलं, त्याच्या अगोदर जे काय म्हणजे त्यांच्याकडनं जेवढं काम आहे तेवढं काम आम्ही त्यांच्याकडनं करून घेतलं आणि तेच पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
जे कोणी निवडून येतील त्यांच्याकडनं तुम्ही काय अपेक्षा कराल? काय डेव्हलपमेंट इकडे पाहायला तुम्हाला आवडेल?
आता आमच्याकडे इकडे आता प्रोजेक्ट चालू झाले नवीन. आता एक ते करायचंय बिल्डिंग नवीन नवीन. आता या जुन्या बिल्डिंग झाल्या 10 बाय 12, 10 बाय 16, लोकांना पुरत नाही, त्यासाठी डेव्हलप करायचं आहे. या डेव्हलपसाठी पण आमदार असलेला बरा, आपला घरचा आमदार घरचा आमदार तो पाहिजे, म्हणून अजय चौधरी पाहिजे हे सर.
तुम्हाला तर माहिती असेल, शिवसेना पक्षफुटी झाली, त्याच्यानंतर ते 40 गद्दार निघून गेले. पण आम्हाला अभिमान आहे की आमचे जे अजय चौधरी आमदार आहेत ते एकनिष्ठ राहून उद्धव साहेबांच्या पाठीमागे एकनिष्ठ राहून त्यांनी उद्धव साहेबांना साथ दिली आणि त्यामुळेच ते यावेळी तिसरी टर्म पूर्ण करणार आणि ते निवडून येणार.
शिवडी मतदारसंघात कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
आमच्या शिवडी मतदारसंघामध्ये आमचे अजय साहेब चौधरी साहेबच आम्हाला निवडून यायला पाहिजेत असा आमचा ठाम विश्वास आहे आणि तेच निवडून येणार, आम्ही 100% खात्री आहे. जय महाराष्ट्र.
लाडकी बहीण योजना जी आता निघाली आहे त्या कारणास्तव खूप साऱ्या गोष्टीचे प्राइस वाढले आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
नाही, प्राइस वाढले आहेत ते आम्ही मान्य करतो, पण याच्या अगोदर आम्हाला कुठल्याहीच म्हणजे अगदी कोणीही आम्हाला अजूनपर्यंत महिलांना आमच्या बँक अकाउंटमध्ये कोणीही आम्हाला पैसे दिलेले नाहीत. ते आम्हाला आता ह्या शिवसेनेने आम्हाला आणून दिलेले आहेत. आमच्या महिलांची प्रगती झालेली आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
आमचे अजय चौधरी साहेब.
आणि का?
का की त्यांनी कामं भरपूर केली आहेत.
एक विशेष काम तुम्ही सांगाल इकडे जे त्यांनी केलंय.
अरे भरपूर केले ते. एक विशेष काम की त्यांनी आमचं एवढं काम केलंय की मला कुठे धावत पळायला लागलं नाही. आमच्या मुला मुलांची ऍडमिशन साहेबांनीच केलं. मी इकडे तिकडे पळालो लय झालं. साहेबांना सांगितलं, साहेबांनी चिठ्ठी लिहून दिली, झालं आमचं ऍडमिशन. माझ्या मुला मुलीच्या दोघांचं ऍडमिशन साहेबांमुळे झालं आणि आमच्या धंदेवाल्यांना त्यांचा लय सपोर्ट आहे.
कोण निवडून येणार असं तुम्हाला वाटतं?
आमचे उद्धव साहेब जी आहेत त्यांचेच कार्यकर्ते अजय चौधरी.
कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
या शिवडी विभागात तर अजय चौधरी साहेबच निवडून येतील असं तर दिसतच चलन आहे, कारण का ते इकडे प्रचार पण एवढा, तिथे शिवसैनिक पण खूपच आहेत आणि सगळे त्यांचे चाहते आहेत, त्यामुळे शिवसेनाच मशालच निवडून येणार इथे.
एक असं तुम्ही काम सांगाल जे इकडे त्यांनी केलंय, ज्या कारणास्तव इकडे मी आता जितकं बघितलं सगळे त्यांचंच नाव घेत आहे, तर तुम्ही एक विशेष सांगाल का?
शिवडी विभागामध्ये तर त्यांचं काम असं आहे की म्हणजे काहीच इथे म्हणजे अशी प्रॉब्लेम असा काहीच दिसत नाहीये की त्यांच्या म्हणजे काही म्हणजे लोकांना ती सगळी त्यांचीच विचारामध्ये असतात असे वाटते त्यांना.
कोण वाटतं कोण निवडून येणार आहे?
शिवडी विधानसभेमध्ये आमदार जे स्थानिक आहेत, 10 वर्ष आहेत ते आमदार अजय चौधरी हे निवडून येतील पुन्हा एकदा, खात्री आहे.
तुम्हाला काय वाटतं?
100% अजय चौधरीच निवडून येतील.
असं एक विशेष काम सांगा जे इकडे त्यांनी केलं आहे.
हे बघा, आमदार म्हटलं की फंडातली कामं ही होतच असतात, मग ती विविध इमारतींची रिपेअरिंगची असतील, डागडुजी असतील, शौचालय वगैरे ही तर कामं ही होतच असतात आणि म्हणजे ते आमदार कोणतेही असले तरी ती होतात. परंतु त्यांचे एक दोन कामं सांगेन.
की पुस्तक उद्यान, जर तुम्ही ITC कडे जाऊन बघाल तर ते पुस्तक उद्यान मुंबईतलं पहिलं पुस्तक उद्यानाची निर्मिती त्यांच्या संकल्पनेतून झालेली आहे. त्याचबरोबर मुंबईचं गृहनिर्माण धोरण, मुंबईमध्ये जवळजवळ म्हाडाच्या 388 इमारती आहेत, उपकर प्राप्त इमारती आहेत. त्याचे जी धोरण आहे पुनर्विकासाचं धोरण, जवळजवळ 38,000 कुटुंब या सर्व इमारतींमध्ये राहतात आणि ही मॅक्झिमम मराठी कुटुंब आहेत. तर त्यांचं जे पुनर्विकासाचं धोरण यावं यासाठी विधानसभेमध्ये त्यांनी सातत्याने आवाज उठवलाय, पाठपुरावा केला आणि त्याच्यात कुठेतरी अंमलबजावणी होते. दुसरं म्हणजे ह्या आमच्या विभागात बऱ्याचशा इमारती या जुन्या आहेत, म्हणजे 70-70 80-80 वर्ष जुन्या आहेत. तर तिथे कसं तर लिकेजचं प्रमाण वगैरे बऱ्यापैकी होतं किंवा म्हाडाच्या इमारतींमध्ये वगैरे असेल तर त्याच्यावर कुठेतरी पत्राशेड व्हावी यासाठी देखील चौधरी साहेबांनी आवाज उठवला होता. आणि ती पत्राशेड आज मुंबईमध्ये जे पत्राशेडचं धोरण आलं की कुठेही म्हणजे लिकेजचा प्रॉब्लेम होऊ नये यासाठी इमारतींच्या गच्चीवर जे याचं पत्राशेड धोरण जे आलं ते अजय चौधरींमुळे आलेलं आहे. तिसरं अजून एक म्हणजे 500 चौरस फुटापर्यंतच्या घरांना मालमत्ता कर माफ यासाठी अजय चौधरींनी आवाज उठवला होता. आणि मुंबईतले आज बघितलं आपण 500 चौरस फुटापर्यंतच्या घरांना मालमत्ता कर हा माफ झाला, हे अजय चौधरींमुळे झालेलं आहे. आणि कोविड काळामध्ये देखील त्यांनी बरीचशी कामं या विभागामध्ये केलेली आहेत. मग अन्नधान्य वाटप असू देत, ग्रोसरी वाटप असू देत किंवा अनेक रुग्णांना रुग्णालयात दाखल करणं असू देत, वॅक्सिनेशन कॅम्प्स असू देत, अशी अनेक कामं अजय चौधरींनी केलेली आहेत.
अजयजी चौधरी हे निवडून आले तर तुम्ही अजून पुढे 5 वर्ष काय अपेक्षा कराल? अजून कोणते काम त्यांच्याकडून झाले पाहिजे या एरियात?
कामं म्हणजे स्लमची कामं आहेत, जे झोपडपट्टी पुनर्वसन हे एकच मोठं काम आहे. बाकी सर्व कामं झालेलीच आहेत 10 वर्षात. आणि कोविडमध्ये त्यांनी एकदम चांगलं काम केलं, लोकांना अन्नधान्य पुरा शिवडी विधानसभेत दिलेलं.
आता आपण होतो शिवडी मतदारसंघात करी रोड विभागात. आपण पाहिलं मतदार राजांचा आवाज कुणाच्या बाजूने होता. loknirdhaar News साठी मी ऐश्वर्या अटवार, कॅमेरामॅन नीरज मिस्त्री.